बदलापुरातल्या त्या शाळेच्या दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेची महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगानं दखल घेतली आहे. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सुशीबेन शाह यांनी घटनास्थळी पोहोचून शाळेच्या मुख्याध्यापिका आणि शिक्षण मंडळाचे अधिकारी आणि आयोगाचे अधिकारी यांच्यासोबत एक बैठक घेतली. या बैठकीला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरही उपस्थित होते. या घटनेतल्या दोषी व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याचं आणि मुलींना न्याय मिळवून देण्याचं आश्वासन ॲडव्होकेट सुशीबेन शाह यांनी दिलं.
इनिशियली आज आम्ही हे बघून घेणार आहोत की कोणाकोणाची हलगर्जी होती, का बरं स्कूलनी हे लपवलं, लपवलं की नाही, स्कूलनी का बरं स्कूलवर पॉक्सो नाही दाखल करायला पाहिजे, why there was a delay investi delay in investigation. पोलिसनी बारा तास लावले एफ आय आर करायला, हॉस्पिटलमध्ये पण एवढी हलगर्जी, बारा बारा तास डिले. आणि मग नंतर ते मुलीला इन्व्हेस्टिगेशन झाला, त्याच्या मेडिकल टेस्ट झाला, त्याच्या नंतर पण मुलीला पोलीस स्टेशनला झोपायला लागलं, कारण ते दोन वाजता रात्री कुठे जाणार, तर त्याची आई आणि त्याची मुलगी पोलीस स्टेशनला झोपली. म्हणजे काय चाललंय काय? मी स्ट्रिक्ट ॲक्शन मागते. मी स्वतःच पाठपुरावा करून I will ensure that justice is done.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.